अखिल भारतीय सरपंच परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी शासन प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. अखिल भारतीय सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप माने पाटील यांनी आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी शासन प्रशासनाला निवेदन दिलं. यावेळी प्रमुख मागण्या त्यांच्या महात्मा गांधी रोजगार हमी योजना प्रभावीपणे राबवणं, याबाबत महात्मा गांधी रोजगार योजनेतून ग्रामपंचायत स्तरावर होणाऱ्या पानंद रस्ते, जनावरांचे गोटे, विहीर इत्यादी अनेक योजना राबवल्या जातात. सदर योजनेसाठी शासन स्तरावरती निधी असून सुद्धा शासन प्रशासन अधिकारी व कर्मचारी ही योजना राबवताना अडचणी येत आहेत. तर या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी प्रदीप काका माने पाटील यांनी शासन प्रशासनाला शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्या व त्या त्वरित याच्यावर उपाययोजना कराव्यात अशा सूचना दिल्या. याप्रसंगी सिला माने, मदन पाटील, विकास डावरे, अशोक मोहिते, अखिल भारतीय सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष प्रदीप काका माने पाटील यांच्या नेतृत्वाखाली या अधिकाऱ्यांना व शासन दरबारी निवेदन देण्यात आलं. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.